आपण तेल गरम झाले का बघूया. एक शंकरपाळी सोडायची तेलामध्ये. शंकरपाळी वरती आले तरंगते म्हणजे आपलं तेल गरम झाले. शंकरपाळ्या सोडूया आपण. शंकरपाळी आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्यायची आहे. चला आज आपण खारी शंकरपाळी बनवूया. खारी शंकरपाळी आपण इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच बनवायला घेतलीत ना तरी तुम्हाला जमेल. तर शंकरपाळी बनवायची मग बाजारात जावा, साहित्य आणा, असं काही करायची आपल्याला गरज नाही. आपल्या रोजच्या वापरातल्या तीन चार गोष्टी घेऊन आपण शंकरपाळी तयार करणार आहोत. शंकरपाळी आपली जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याकडे काही टिप्स आहेत त्या आपण बघणार आहोत. चला वेळ न घालवता पटापट शंकरपाळी बनवायला घेऊया. ओवा आणि काळं मिरी लागणार आहे, ते भाजून घेऊया. गॅस बारीक ठेवला मी, जास्त भाजायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आपल्याला. तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. काळं मिरी आणि ओवा थोडा थंड करूया, आपल्याला वाटून घ्यायचा आहे. पण ओवा आणि मिरीची पावडर केली ती बघूयात. थोडी जाड वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक करायची नाही आपल्याला. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, मैद्यामध्ये आळ्या वगैरे असतात, चाळून घ्यायचं कधी पण. आपण अर्धा किलो मैदा घेतला आहे. अर्धा किलो मैद्यासाठी आपण बारीक रवा पन्नास ग्राम घेतला आहे. रवा पण चाळायचा आहे. पीठ मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक चमचा मीठ घेतलं आहे. दोन चमचे आपण वाटून घेतलेलं मिरी आणि ओवा घालायचं आहे आपल्याला. शंकरपाळी जास्त दिवस राहण्यासाठी आपल्याला चमचा भरून हिंग घालायचं आहे. दोन चमचे तेल गरम करून घालायचे. तेल गरम करून घातलं की आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत होते. गरम तेलामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचे. पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचे. आता थोडंसं पाणी घ्यायचं, पीठ जास्त पाणी घालायचं नाही. पीठ मळताना बघून घ्यायचं, मीठ लागणार असेल तर लगेच टाकायचं आहे आपल्याला, कारण नंतर टाकता येत नाही मीठ. पीठ आपलं मळून झालं आहे, बघू शकता जास्त पातळ नाही केलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तास पीठ झाकून ठेवायचं आहे. आपण पीठ मळून ठेवलं होतं, त्याला एक तास झाला. आपण पीठ बघूया, पीठ आपलं नरम झालं आहे. पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे, तेल घालायची गरज नाही, आपण पहिलं तेल घातलेलं आहे. पीठ आपलं मळून झालं आहे. आपण एक छोटासा गोळा करून घेऊया, जास्त मोठा नाही करायचा कारण आपल्याला पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. आपण पिठाचा गोळा व्यवस्थित करून घेऊया, मळून घ्यायचं असं पीठ. आपल्याला सुका मैदा घ्यायचा आहे, मैदा लावून चपाती लाटून घ्यायची. चपाती आपली लाटून झाली, एवढी पातळ लाटायची आपल्याला. तर आपण काय करायचं आहे, एक काट्याचा चमचा घ्यायचा, चपातीला होल करायचे आहेत म्हणजे आपली शंकरपाळी फुगणार नाही. शंकरपाळी आपण कापून घेऊया, आपल्या आवडीनुसार मोठी छोटी कशीही कापू शकतो. आपण तेल गरम झाले का बघूया. एक शंकरपाळी सोडायची तेलामध्ये. शंकरपाळी वरती आले तरंगते म्हणजे आपलं तेल गरम झाले. शंकरपाळ्या सोडूया आपण. शंकरपाळी आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्यायची आहे, मिक्स करत राहायचं आहे. तर अर्ध्या शंकरपाळ्या भाजतात, अर्ध्या भाजत नाही, म्हणून मिक्स करून घ्यायच्या. गॅस बारीक ठेवला आहे. किती छान दिसतात आपल्या शंकरपाळ्या. आपल्या शंकरपाळ्या तळून झाल्यात, काढून घेऊया आणि राहिलेल्या शंकरपाळ्या आपण सर्व बनवून घेऊया. शंकरपाळी आपली बनवून झाले, आपण बघूयात.
शंकरपाळी आपली एकदम खुसखुशीत झाली आणि हाताला तेल पण लागत नाही. बघा एकदम खायला तर इतकी छान लागते ना, खारीपेक्षा पण छान. या पद्धतीने शंकरपाळी बनवून बघा, तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. माझी मुलगी आले, आपण तिला विचारूया शंकरपाळी कशी झाली. त्याला रुचू खाऊन बघा आणि सांगा मला कशी झाली शंकरपाळी.
वाव, खूपच छान झाले, कुरकुरीत झाली एकदम.
ओव्याची आणि काळी मिरीची चव लागते.
हो, खूप छान.
तू पण घरी गेल्यावर बनव.
मी पण नक्की बनवून बघेन.
शंकरपाळी बनवून डब्यात भरून ठेवायची. कधी आपली खूप घाई गडबड असते तेव्हा पाहुणे आले का आपण चहाबरोबर शंकरपाळी देऊ शकतो.